नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आज व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश असा की आपण बघितलं की आताच न्यूज आली आहे की खालिद का शिवाजी या चित्रपटाचा जे काही प्रदर्शित करायचं होतं त्याला लांबणीवर टाकण्यात आलं. माझं मागे पण एक वेळा बोलणं झालेलं आहे आणि आता माझी अशी इच्छा आहे की या संपूर्ण महाराष्ट्रातील शिवप्रेमी जनतेने एक निर्णय घ्यायला पाहिजे आणि तो निर्णय असा असला पाहिजे की जिथं कुठलाही पक्षीय किंवा जातीय किंवा कुठलाही विषय नाही आहे, ते म्हणजे राजे शिवछत्रपती महाराजांचा अपमान करणारं जो कोणी वक्तव्य करेल त्याच्यावर आज जे आपलं महाराष्ट्रातलं सरकार आहे हे हिंदुत्ववादी विचारसरणीचं सरकार आहे, तर या सरकारने अशा प्रकारचा एक प्रकारे एक कायदा बनवण्यात यायला पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज अशाच नावाचा उच्चार झाला पाहिजे. आपण आपल्या बापाचं नाव एकेरी भाषेमध्ये घेतो का? आज छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण अखंड हिंदुस्थानाचे सगळ्यात मोठे मार्गदर्शक आहेत. आज प्रत्येकाला स्वतःची राजकीय पोळी भाजायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलावं लागतं. आतमधून दुखत असेल, जीवार येत असेल तरी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय यांची राजकारणाची पोळी भाजल्या जाऊ शकत नाही, मग ते कुठल्याही पक्षाचे असो. परंतु असं असताना तुम्ही हा एकेरी उल्लेख कसा करता? असे बरेच राजकीय नेते आहेत, ते फक्त शिवाजी म्हणतात, संभाजी म्हणतात. माझं असं म्हणणं आहे की बापाचा हा आदर केला गेला पाहिजे आणि ही आपली संस्कृती आहे. परंतु या बॉलिवूडमध्ये याच्यामध्ये ही संस्कृती नष्ट झालेली आहे. ते त्यांच्या ठिकाणी ते योग्य असतील नसतील तो भाग वेगळा आहे, परंतु या महाराष्ट्रामध्ये, या हिंदुस्थानामध्ये, या भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असाच उल्लेख झाला पाहिजे, छत्रपती संभाजी महाराज हा असाच उल्लेख झाला पाहिजे. आणि यापुढे जर महाराष्ट्रामध्ये मग तो कुठल्याही पक्षाचा असो, कुठलाही व्यक्ती असो, ते फिल्म इंडस्ट्रीवाले असो, एकेरी जर नाव घेतलं तर या हरामखोरांना तिथंच फोडा. कारण आज आपल्या घरासमोरची तुळस आणि मंदिरावरचा कळस हा जो आपण बघतोय ना, त्याचं कारण म्हणजे एकमेव माझे राजे शिवछत्रपती संभाजी महाराज, शिवछत्रपती राजे शिवाजी महाराज यांनी आपल्यासाठी काय काय नाही केलं. आणि आज आपणच आपले लोक एकेरी नावाचा उल्लेख करतात, लाजा नाही वाटत स्वतःच्या बापाचं नाव एकेरी उल्लेख करता. आज हा खालिद का शिवाजी, हा खालिद, अरे हरामखोरा, तुझी अवकात काय? छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचं.
ते काय एखादं कुठलं काय खेळण्यातली वस्तू आहे का? तुम्ही एकेरी भाषेमध्ये एखाद्या गोष्टीचं नाव घेसाल? हा संताप आहे संपूर्ण महाराष्ट्रच नाही, पूर्ण हिंदुस्थानामधून. मला हा व्हिडिओ मी फेसबुकला टाकल्यानंतर जे जे खरे शिवप्रेमी आहेत त्या प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या जिल्ह्याचं नाव आणि तिथे त्यांचे नंबर याच्यामध्ये टाकायचं आहे. संपूर्ण हिंदुस्थानामध्ये एक आपल्याला असा ग्रुप तयार करायचा आहे, आपल्याला कोणासोबत भांडण करायचं नाही, वाद नाही करायचा, पण जो हरामखोर, मग तो कुठल्याही पक्षाचा नेता असो काही असो चालेल, एकेरी नावाचा उल्लेख करता कामा नये. माझ्या राजाचं नाव राजे शिवछत्रपती असंच घेण्यात आलं पाहिजे, राजे छत्रपती संभाजी महाराज असंच घेण्यात आलं पाहिजे. शिवजयंतीच्या व्याख्यानाला येतात, महाराजांच्या व्याख्यानाला येतात, तिथं एकेरी शब्दामध्ये उल्लेख करता. अरे हरामखोरांनो, तुमची लायकी आहे का त्यांच्याबद्दल बोलायची? स्वतःची पात्रता काय आहे? आणि मग हा जर समजा दुसरे लोक अपमान करत असतील तर उद्या मग तुम्ही तुमचा स्वतः जर अपमान करायला चालू केला तर पूर्ण जग त्यांचा अपमान करेल. आज त्यांची कीर्ती किती महान आहे. हेच राजे छत्रपती शिवाजी महाराज जर दुसऱ्या देशामध्ये जन्माला आले असते तर कुठच्या कुठं काय झालं असतं. म्हणजे बोलणं आता बरेचसे लेखक आहेत, त्यांनी काय काय लिहिलेलं आहे हे सर्वांना आपल्या परिचित आहे. माझ्या फक्त भावना एवढ्याच खवळलेल्या आहेत की या खालिद का शिवाजी हा शब्द जो आहे या शब्दासाठीच या हरामखोरावर महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे. आणि हे जे महाराष्ट्रातलं सरकार बसलेलं आहे, दोनशे वीसपेक्षा जास्त बहुमत आहे, यांनी तत्काळ एक कायदा काढावा की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव यापुढे हे प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे असंच घेण्यात आलं पाहिजे. जेवढे काही थोर महापुरुष असतील या महापुरुषांच्या बाबतीत सुद्धा असंच व्हायला पाहिजे. एकेरी नावामध्ये उल्लेख घेता काय लाजा शर्मा विकून खाल्ल्या का? अरे हे महाराष्ट्राचं शिवछत्रपतींचं रक्त आहे. आणि तेव्हा माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की या पिक्चरचा बायकॉट जो करायचा असेल तो बायकॉट होईल, त्याचं जिथं लागेल पिक्चर ते थिएटर फोडल्या जाईल, ह्या सगळ्या गोष्टी आपण करूयाच. परंतु हे करत असताना एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की याच्यापुढे या महाराष्ट्रामध्ये सर्व शहरातल्या सर्व जिल्ह्यातल्या लोकांनी एक चांगल्या प्रकारचा ग्रुप तयार करा. आपल्याला कोणत्या पक्षाशी घेणं देणं नाही, परंतु राजे शिवछत्रपतींशी ज्यांचं आराध्य दैवत मानतात, ज्यांचं शिवछत्रपतींवर प्रेम आहे, त्या सर्व लोकांनी अशा प्रकारचा कुठलाही व्यक्ती बोलताना दिसला त्याच्यावर थोबाड तिथंच फोडल्या गेलं पाहिजे. मग तो त्या मंचावर शिवजयंतीच्या व्याख्यान का करत असेना, नाव हे आदरानंच घेतलं गेलं पाहिजे, एकेरी उल्लेख झाला नाही पाहिजे. बस एवढंच माझं मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा सांगतो, हा व्हिडिओ फेसबुकला टाकल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातील व्यक्तीने जो शिवप्रेमी आहे त्यांनी त्याचं नाव आणि नंबर टाकावं. आपण एक ग्रुप तयार करतोय आणि मग कोण एकेरी नावाचा उल्लेख करतो ते बघूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.